आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. इस्लामपूर येथे दलित महासंघाचे आंदोलन, मोहिते गटाचा उपजिल्हा रुग्णालयावर मोर्चा. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागासह इतर सुविधा, वैद्यकीय अधिकाऱ्यांचा स्टाफ नियुक्त करण्यात यावा या मागणीसाठी दलित महासंघाच्या मोहिते गटाने रुग्णालयावर मोर्चा काढला. उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी मिळत नाहीत. त्यामुळे सर्पदंश, अपघात, रक्तदान, हृदयविकार असणाऱ्या रुग्णांना सांगलीला पाठवले जाते. परंतु येथील बऱ्याच रुग्णांचा उपचार सुरू होण्यापूर्वीच मृत्यू झाल्याच्या घटना घडतात. त्यामुळे इस्लामपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात सर्व सुविधा आणि वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी मोठ्या प्रमाणात नियुक्त करावेत अशी मागणी मोर्चा दरम्यान करण्यात आली आहे. यावेळी बापूराव बडेकर, भाग्यश्री सूर्यवंशी, राजूभाई लोखंडे, वनिता कांबळे, लक्ष्मी जाधव, संध्या खोत, रितेश सूर्यगंध, प्रफुल्ल कांबळे उपस्थित होते. या आंदोलनास अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांनी पाठिंबा दिला.
इस्लामपूर हे शहर अत्यंत व्यावसायिक, व्यापारी तसेच कोकणाची पूर्व बाजू आणि सांगली जिल्ह्याचा पश्चिम भागाचा जो ग्रामीण भाग आहे हा पूर्ण या ठिकाणाला शैक्षणिकदृष्ट्या असेल, व्यापारदृष्ट्या असेल किंवा बाकीच्या शासकीय दृष्ट्या असेल इकडे गर्दी असते आणि ये जा असते. तसेच या तालुक्यात हा तालुका हा सांगली जिल्ह्यातला मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. त्या तालुक्यात मोलमजुरी आणि शेती हा मोठा व्यवसाय आहे. पण या ठिकाणाला जे शासकीय उपचार दवाखान्याच्या सुविधा आहेत त्या अजून काही दिवसांपासून या ठिकाणचे अजून सुद्धा राज्याची मोठी मोठी खाती मंत्री या ठिकाणाला मंत्रिपद मिळाली, पण खाती तशीच प्रलंबित राहिली गेली. दवाखान्याच्या काही गोष्टी प्रलंबित राहिल्या गेल्या आणि दवाखान्यात ज्या सुविधा आहेत त्या मिळाल्या गेल्या नाही. या ठिकाणाला शंभर बेडची प्रतीक्षा, शंभर बेडची प्रतीक्षा दवाखाना किती दिवस झालं पाहत आहे, त्या तशाच अपूर्ण राहिलेल्या आहेत. आयसीयू, सीटी स्कॅन, सोनोग्राफी, तर गरोदर महिलांसाठी सोनोग्राफीची सोय या ठिकाणाला नाही. त्या करा म्हणून आज आम्ही या ठिकाणाला उपजिल्हा रुग्णालयावर मोर्चा काढण्यात आला होता. पण तिथे संबंधित जे देशमुख सर आहेत त्यांनी संबंधित आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या वरिष्ठांकडे पाठवलेल्या आहेत, पण वरिष्ठ त्याचा पाठपुरावा थांबलेला आहे वरिष्ठ ठिकाणी. त्यामुळे त्यांनी तशी लेखी आश्वासनं दिल्यामुळं दलित महासंघाने येथील आंदोलन त्यांना निवेदन देऊन स्थगित केलेलं आहे. पण येत्या काळात आरोग्यमंत्र्यांच्या घरावर दलित महासंघ येणाऱ्या सुविधांसाठी मोर्चा काढणार असा इशारा मी दलित महासंघ मोहिते गटातर्फे देतो.